पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आला. या योजनेतील घोटाळा करणारे रडारवर आलेले आहेत. नवीन नियमानुसार घरातील सदस्यांचा पत्ता लाभार्थ्यांच्या यादीतून गायब होणार आहे. यापुढे PM किसान योजनेचा लाभ कुटुंबातील केवळ एकाच व्यक्तीला देण्यात येईल. त्यासाठी KYCची सुद्धा मदत घेण्यात येईल. पडताळणीमध्ये एकाच घरातील इतर सदस्यांना लाभ मिळण्याचे आढळल्यास त्यांना याचा दणका देण्यात येईल. कुटुंबातील इतर सदस्यांचा पत्ता कट होईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी 2019 पूर्वी जमीन खरेदी करणाऱ्यांना याचा फायदा होईल, अशी महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. शेतकऱ्यांसाठी ही बातमी आहे आणि पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेमध्ये हा मोठा बदल झालेला आहे आणि या योजनेनुसार कुटुंबातील एकालाच आता या योजनेचा लाभ घेता येणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.